येणाऱ्या बारा राशींच्या भविष्याबद्दल विचार करीत असताना आपण आज जी पाचवी रास घेणार आहोत ती आहे सिंह राशी. सिंह रास ही रवी ग्रहाची रास आहे. रवी हा नवग्रहांमधला राजा मानलेला आहे. तशी सिंह रास ही देखील बारा राशींमधील राजराशी मानलेली आहे. सिंह जसा जंगलचा राजा तशी सिंह रास ही बारा राशींमधील राजा रास. या राशीमध्ये सगळे राजाचे जे काही वैशिष्ट्य असतात ती सगळी वैशिष्ट्य या राशीच्या लोकांमध्ये असलेले आपणास दिसून येते. गोरगरिबांवरती दया करणे, कोणावरही अन्याय न करणे, तसेच कोणत्याही गोष्टीत पुढाकार घेऊन ते कार्य कसे पूर्ण होईल याबाबत विचार करणे या राशीकडे ती गुणधर्म असतं. ही राशी कोणाच्याही दबावाखाली काम करत नाही. जे आपल्याला योग्य वाटेल तेच करणार आणि आपलाच हेका पुढे चालू ठेवणार. त्यामुळे बऱ्याच वेळेला ही राशी हेकेखोर म्हणून देखील ओळखली जाते. नियमावरती बोट ठेवून चालणारी रास असल्या कारणाने नियम मोडणे ह्या राशीला आवडत नाही. जर कोणी नियमाविरुद्ध काम करायला प्रवृत्त केले तर ती रास सडेतोडपणे तिथं उत्तर देऊन मोकळी होते. अशी ही सिंहरास अग्नितत्वाची व स्थिर स्वभावाची आहे. त्यामुळे आयुष्यात चटकन कोणतेही बदल लवकर स्वीकारले जात नाहीत. अग्नितत्वाची रास असल्या कारणाने तापट, उग्र तसेच चटकन राग येणारी ही रास आहे. उष्णतेचे विकार या राशीच्या लोकांना हमखास असतात. जर व्यक्तिमत्व बघितलं तर भव्य कपाळ असणारं, डोक्यावरती कमी केस असणारे ही लोक चटकन ओळखू येतात. आपल्या घरात जर सिंह राशीचं एखादं व्यक्तिमत्व असेल तर ते प्रत्येक वेळी बाकीच्या सदस्यांना नियमाने कसं वागायचं, कायद्याने कसं वागायचं हेच दाखवलेलं आपल्याला लक्षात येईल आणि तुम्ही चटकन ओळखू शकाल की ही आपली सिंह रास आहे. आणि सिंह राशीच्या शक्यतो कोण वाट्याला जायच्या भानगडीत पडत नाही. आपल्या एकला चलोच्या मार्गाने ही आपली वाटचाल करत असते. अशी ही जी सिंहरास आहे त्या सिंहराशीला जो शत्रुग्रह आहे तो आहे शनी. आणि नेमकं आगामी एकोणतीस मार्चला शनिदेव आपल्या स्वतःच्या कुंभ राशीमधून मीन राशीत प्रवेश करतायत. कुंभ राशीतला शनी हा सिंह राशीला सातवा होता तर मीन राशीचा शनी सिंह राशीला आठवा येतोय. साडेसातीतला एक छोटा प्रकार ज्याला आपण ढय्या साडेसाती असं म्हणतो किंवा पनोती असं म्हणतो ती सिंह राशीला एकोणतीस मार्च पासून सुरू होते. त्यामुळं करायला गेलो एक आणि झालं एक असं यांना अनुभवाला येईल.
आपण एखाद्या सद वृत्तीने एखादी गोष्ट करायला जावं आणि समोरच्याने त्याचा चुकीचा अर्थ घ्यावा आणि आपल्यावरतीच दोषारोप करावे, हे या ढय्या पनवतीमध्ये घडत जाईल. त्यामुळे शक्यतो कुणाला मदत करत असताना किंवा त्रयस्थ म्हणून कुणाच्या भानगडीत पडत असताना थोडी काळजी घ्यावी. शक्यतो कुणाला फुकटचा सल्ला द्यायला जाऊ नये. एवढी जर काळजी घेतली तर निम्मा त्रास तुमचा येणाऱ्या ढय्यामधला कमी होईल. ढय्या पनवतीमध्ये ज्या काही गोष्टी तुमच्या आता सुरू आहेत त्या गोष्टींना खीळ बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे संयम बाळगा. कोणताही निर्णय झटपट घेऊ नका किंवा आगंतुकपणे घेऊ नका. थोड्या काळजीनं निर्णय जर घेत गेलात तर अडकलेली कामे पूर्ण नक्कीच होतील. सरकार दरबारी शक्यतो कामांच्या बाबतीतला जो घोळ आहे तो वाढलेला दिसून येईल. त्यामुळे अधिकाऱ्यांशी बोलताना, आपल्या वरिष्ठांशी बोलताना बोलण्यावरती थोडा संयम ठेवा, कारण त्यांच्याशी वादविवाद हे घडून येतील आणि एकदा वादविवाद घडून आले की मात्र तुमच्या पुढच्या कारकिर्दीला तो डाग लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपलं आपण कितीही योग्य मार्गाने चालत असलो तर काही वेळेला आपल्या वागण्याला मोड घालता आला पाहिजे, तरच तुम्ही व्यवस्थित तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत राहाल. दुसरा मोठा जो ग्रह बदल होतोय तो आहे चौदा मेला गुरु वृषभ राशीतून मिथुन राशीत जातोय. दशमातून लाभस्थानात गुरु जात असल्या कारणाने ढय्या जी सुरू झालेली आहे शनीची ती थोडीशी तुम्हाला सुखकारक होईल, कारण मित्रवर्ग तुम्हाला मदत करणारा भेटेल. त्यामुळे तुमच्याकडे ज्या काही मोठ्या अडचणी येतील त्यातून तुम्हाला मित्र सावरून घेतील. मित्रांची मदत या काळामध्ये तुम्हाला फार लाभदायक ठरणार, ती फायदेशीर ठरणार आहे. साधारण ते ऑक्टोबर पर्यंत असेल, कारण ऑक्टोबरला गुरु परत आपल्या अतिचार गतीनं कर्क राशीत प्रवेश करतोय. कर्क राशीतलं गुरुचं जे भ्रमण आहे ते तुमचा अचानक खर्च वाढवणारं ठरणार आहे. शक्यतो ते आरोग्याच्या बाबतीत असेल. त्यामुळं दवाखान्याचा अचानक वाढणारा खर्च हा तुम्हाला तुमचं आर्थिक नियोजन कोलमडवणारा ठरेल. मात्र ऑक्टोबर पर्यंतचा जो गुरु आहे तो तुमच्या शैक्षणिक कारकिर्दीला चांगला महत्त्वाचा ठरणार आहे, तुम्हाला लाभदायक तो ठरणार आहे. त्यामुळे विद्यार्थी वर्गाने जर काही स्पर्धा परीक्षा द्यायच्या असतील तर त्या काळामध्ये भरपूर अभ्यास करावा आणि त्या परीक्षा देऊन लाभ मिळवायचा प्रयत्न करून घ्यावा.
प्रेमाच्या बाबतीत जर विचार केला, कारण गुरुची पंचम स्थानावरती दृष्टी पडते, त्यामुळं बरीचशी प्रेम प्रकरणं फुलतील. सिंह राशीला यावेळी त्यांच्या जोडीदाराकडून चांगलं मदत मिळेल, सहाय्य मिळेल. मग तो जोडीदार मित्र असू दे, मैत्रीण असू दे किंवा तुमचा वैवाहिक जोडीदार असू दे, तो तुम्हाला समजून घेईल. तुमची होणारी चिडचिड ती मनाला लावून घेणार नाही. हे गुरुच्या बाबतीत आहे. गुरु तुमचं धार्मिक मत यावेळी बदलेल. जी काही तुमची तत्वनिष्ठ धार्मिक मतं होती ती थोडीशी बदलतील आणि तुम्ही आवर्जून काही धार्मिक यात्रा करा, काही नवीन धार्मिक स्थळांना भेटी द्या. हे झालं गुरुच्या बाबतीत. त्यानंतर तिसरा ग्रह जो बदलतोय तो एकोणतीस मेला राहू आणि केतू हे दोन ग्रह जे अठरा महिन्यांनी आपली रास बदलतात ते बदलत आहेत. जो राहू मीन राशीत होता तो आता कुंभ राशीत येतोय आणि केतू हा तुमच्या स्वतःच्या राशीत येतोय. त्यामुळे संसाराबद्दलची विरक्ती काही काळ तुम्हाला वाटेल. संसारात काही राम नाही, संसार सोडावा आणि हिमालयात निघून जावा अशी भावना होईल. तसं काही होणार नाही, पण अशी भावना होईल. धार्मिक गोष्टींकडे तुम्ही वळाल, केतू तुम्हाला विरक्तीकडे घेऊन जाऊ शकतो. देवदेव देवदेव तुमचं वाढलेलं असेल या काळात. व्यवसायात मात्र व्यवसायातले जे काही पार्टनर्स असतील त्यांच्यावरती फार विसंबून राहू नका. पार्टनर्सकडून जाणून बुजून नाही पण अजाणतेपणी तुम्हाला त्रास होऊ शकतो की ज्यामुळं तुमच्या पार्टनर्सबद्दल तुमचं मत चुकीचं बनू शकतं. तेवढी काळजी घ्या. कुठल्याही निर्णयाला घाई गडबडीने येऊ नका. आरोग्याच्या बाबतीत जर विचार केला तर आरोग्य मात्र सांभाळून घेतलं पाहिजे, कारण संधिवात, रक्तदाब यासारखे विकार या काळात तुमचे डोके वर काढतील आणि ते दीर्घकाळ राहतील. त्यामुळे विनाकारणचा ताणतणाव आपल्या मेंदूला देऊ नका. तणावातून प्रश्न सुटणार नाहीत, उलट शारीरिक नुकसानच होईल. सिंहरास आहे, रोज सकाळी सूर्याला उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर अर्घ्य द्या, गायत्रीचा जप करा किंवा आदित्य हृदय स्तोत्र म्हणून आहे ते स्तोत्र वाचन करा. आपल्या आपल्या कुलदेवतेवरती पूर्ण निष्ठे आणि उपासना ठेवा चालू. कुलदैवत व कुलदेवी आपल्या पाठीशी निश्चित स्वरूपात उभी राहते. आपले जे काही कुलधर्म कुलाचार असतील चांगल्या पद्धतीनं करा. कुठल्याही देवाबद्दल विनाकारण चुकीचं काही आपल्या मुखातून जाणार नाही याची काळजी घ्या. धार्मिक वादविवादांपासून शक्यतो ह्या काळात आपण लांब राहिलेलं बरं.
आपली मतं लोकांना पटणार नाहीत, उलट आपल्या मतांमुळं आपल्याबद्दल गैरसमज निर्माण होतील. ही थोडीशी काळजी आहे. ढाया पनवती सुरू होते तुम्हाला, त्यामुळं शनीचा त्रास कमी होण्यासाठी दररोज सायंकाळी रामरक्षा स्तोत्र पठण करत जा. तिन्ही सांजेला दिवा लावल्यानंतर रामरक्षा पठण करणं तुम्हाला ह्या काळामध्ये फार लाभदायक ठरेल. मंगळवार, शनिवार मांसाहार व मद्यपान टाळा. शक्यतो गडद रंगाचे कपडे घालणे टाळा. हा, जर तुमचा व्यवसायाचा भाग असेल तर मात्र वापरायला हरकत नाही, मात्र शक्यतो गडद रंगाचे कपडे वापरणं टाळलेलं कधीही उत्तम. लाल गाईला अन्नदान करा, स्वतःच्या हाताने खायला घाला. जी तुमचा येणारा जो ढय्या साडेसातीचा जो काळ आहे तो सुसह्य करून तुम्हाला ती त्रासदायक ठरणार नाही. शक्यतो कुत्रा व मांजर यांच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करा. जेवढे लांब राहाल तेवढं ते बरं ठरेल. आणि लांब राहायचं म्हणजे त्यांना मारायचं नाही. मुक्या प्राण्यांना इजा करणं टाळा. मुक्या प्राण्यांना केलेली इजा तुमच्या कुंडलीतील राहूची फळ बिघडवू शकतो. राहू हा प्राण्यांचा कारक आहे, त्या मुक्या प्राण्यांचा त्रास दिला तर राहू निश्चित त्याची फळ देईल. आपल्या ढय्या पनवतीच्या काळात सेवक वर्गावरती आरडाओरडा करू नका. सेवक वर्गावरती तुमचा राग काढू नका, कारण शनी हा सेवक आहे. वडीलधाऱ्यांचा मान राखा, गोरगरिबांची सेवा करा. येणारा काळ तुम्हाला निश्चित सुखावं व आर्थिक लाभ करून देणारा ठरेल. धन्यवाद.